नमस्कार <coughs> मी ॲडव्होकेट अभिषेक भगत बोराना देवीचे पुजारी आज सकाळी सात वाजता कुठली पूर्ण देता जवळजवळ दीडशे ते दोनशे पोलीस यंत्रणा महसूल कर्मचारी ग्रामपंचायतचे कर्मचारी आणि एस ओ प्रांत दोन पी आय डी वाय एस पी असा मोठा दीड दोनशे लोकांचा जमा लावा जमा त्याच्याचबरोबर पाच सहा जी सी पी त्यानंतर मोठे पॉप्युलर ते आ, मोठ्या तोडण्याची मशिनरी असे सगळे घेऊन आमचं जगदम देवी मंदिरासमोर जे असणार अंबिका सांस्कृतिक भवन आहे हा इथं जी त्या नावाने जी इमारत आहे ही इमारत पात्र तसे स्थापक केलं ते के दोन कोटी रुपयाचं आमचं नुकसान हे कुठलीही पूर्वकल्पना आम्ही झोपेत असताना आमचं डिमॉलिश केलेलं हे केलेलं आहे याच्या मागे सर्वसी शिवाजी भानदास त्याचा आम्ही राजकीय विरोधक आहे किंवा हा याच्या गुंडगिरी लोकांच्या जमिनी बाळकल्या किंवा अनेक गुन्ह्याची माझ्या ऑलरेडी तक्रारी आहेत माझ्या जीवितला धोका आहे या अनुषंगाने मी तक्रारी यापूर्वी पण दिलेला आहे या माणसाच्या सांगण्यावरूनच सगळी यंत्रणा कामाला लावली काल एवढा मोठा शिवजयंतीचा कार्यक्रम असतो संपूर्ण भारतात महाराष्ट्रात साजरा होतो पोलीस यंत्रणा एवढी व्यस्त असताना अठरा तारखेला कालचे आदेश होतो रात्री हा तिची आम्हाला कुठली कल्पना नाही वीस तारखेला डिमोलिश केल्यानंतर पावणे अकरा वाजता सर्कल आणि ग्राम आमच्याकडे घेऊन येतात ती ऑर्डर याची झाली आणि ती ऑर्डर बी आवड पण आता आम्ही वाचल्यानंतर केलं त्याबी असं म्हटलंय की याची खात्र जमा करा की कुठलं बांधकाम मानसृत आहे कुठलं रस्त्यावर हे नाही आहे का नाही याचा पंचना करा वीस मग पुढची कारवाई करा इथं कुठलंही खात्र जमा केली नाही आमचं अन्न हृदय का अधिकृत आहे का अनधिकृत आहे याची कुणी निश्चिती कुणी केली नाही याच्याबद्दल त्यांच्याच कार्यकर्त्यांनी काही लोकांनी हायकोर्टात दीड पिटीशन दाखल केले त्या सुद्धा प्रलंबित आहे सुद्धा प्रांत म्हणतोय आम आम की आम्ही याची पूर्ण हायकोर्ट जो निर्णय देईल त्यानंतर आम्ही याच्यामध्ये आम्ही परमिशन आम्ही रिवाईजचा प्लॅन दाखल केलाय त्यावर आम्ही परमिशन द्यायचं का नाही द्यायचं म्हणजे सगळं आमचं कायदेशीर असताना बांधकाम परमिशन कायदेशीर असताना लेआउट सँक्शन कायदेशीर असताना आमच्या स्वतःच्या मालकीच्या स्वतःच्या जागेत खाजगी मालकीच्या प्रॉपर्ट्यामध्ये दे, त्यांनी बुलडोजर फिरवायचं काम केलेलं आहे सुप्रीम कोर्टाच्या बुलडोजर केस म्हणजे उत्तर प्रदेशच्या केसेस असतील की कंगना रानव केस असेल हे सगळ्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाने स्पेसिफिक गाईडलाईन दिलेलं गव्हर्नमेंटला की कुठलं तुम्हाला अनुदृत बांधकाम असेल किंवा काही कारवाई करायचं असेल तर त्या तत्वांचं पूर्ण पालन करा तर करा जर केलं नाही तर जे पाडणार आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि ते सगळं भरपाई करून द्या अशा प्रकारची कारवाई त्यांच्यावर करा असं सगळं दिलेलं असतं सुद्धा ती पायमल्ली मिळवली की अठरा तारखेची परवाची जी ऑर्डर आहे ते आम्हाला अकरा ला झाल्यानंतर त्याची सुद्धा पायमल्ली केली जिथं प्रांताची ऑर्डर आहे ती ऑर्डर म्हणजे सुद्धा जे केल्या गोष्टी त्या सुद्धा कुठं फॉलो केल्या नाही जाणीवपूर्वक दृश्याने पेटून तिथं आम्ही जगदम तुझ्या देवीच्या नावाने कमान केली होती लोकांनी ती कमान रोडला ती पाडायचं काही सामान नाही ती कमान तोडून फोडून टाकली त्यानंतर आमचं तिथं असं जनरेटर फोडलं आमच्या दोन्ही गेटला कुलूप असं गिलेट फोडले तिथं आमच्या देवीचे काही सामान होतं त्याचे असत नुकसान केलं देवीचे फोटो गणपतीचा फोटो तिथे असणारे मूर्ती याचं सुद्धा नुकसान केलं म्हणजे आमची भावनिक धार्मिक भावना सुद्धा केली आणि हिंदूच्याच जो स्वतःला हिंदुत्वादी इलेक्शन वेळेस म्हणत होता जो आमदार तो खरक्या हिंदुत्वादी नाही तो कोणाचाच नाही तो राक्षस आहे आणि या राक्षसानी आमचा अन्याय केला आमच्या घरावर हातोडा फिरवला बुलडोज फिरवलेला आहे उद्या आमच्या घरात चढतील उद्या आम्हाला मारायला सुद्धा हे कमी करायचं नाही आणि माझ्या शासनाला आपल्या मार्फत देवतेला आणि प्रशासनाला विनंती उद्या माझ्या जीवित्याला काय झालं आणि आमचं जे सगळं नुकसानाला कारण होत आहे शिवाजी कडिलेच आहे त्या गुंडा जोपर्यंत आहे तर आमचं आम्हाला फील येत आहे की आम्ही भारतात नाही राहत आता आता पाकिस्तान मध्ये राहतो भारती एक भारतीय तिथे पूजारी काय पूजा करतो का असं फिलिंग आम्हाला या ठिकाणी यायला लागलेलं आहे ही ही परिस्थिती आम्हाला आमच्या कुटुंबावर आणलेली आम्ही जावं का नाही आम्ही जीवन जगाव का नाही आम्ही काम करावं का नाही आम्ही आमची सगळ्या आजूबाजूची गार्जनची सुधारणा कराव का नाही देवाची भक्ती कराव का नाही फक्त मंदिर बाळगवायसाठी आणि आम्हाला त्रास द्यायसाठी हा गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला त्रास देतोय याला सर्व श्री कारणीभूत शिवाजी केले सगळं बेकायदेशीर आहे सगळं प्रशासनाचा वापर करून हा सगळं केलेलं आहे आणि त्याला सगळे मग इतर जे त्यांचे मंत्री असतील सरकारमधले लोक असतील अधिकारी असतील सगळे मदत करतात आणि पाठीशी घालतात कारण तो त्यांच्या सत्ताधारी आहे आम्ही का कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते नाही आम्ही हिंदूचं काम करतो ना आम्ही हिंदूच मंदिर चालवतो ना देव कोणाचं हिंदूचाच आहे ना देवी कोणाची तुम्ही हिंदुत्ववादी सरकार म्हणता कोणता हिंदू सुरक्षित आहे सेवा, पीड़े सेवा करतो तो हिंदू सुरक्षित आहे का कुठल्या सुरक्षित तुम्ही ठेवलेली तुम्ही इकडे म्हणायचं हिंदू हिंदू बचाव हा आणि तर आमच्या हिंदूलाच मारायचं उद्या तुम्ही मंदिर सुद्धा पाडायला कमी करणार नाही माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती या दुष्ट या, या लोकांना शिवज कडले आमदार हा गुंड याच्या बरोबर त्यांचे जे सगळे कर्मचारी अधिकारी सगळ्यावर शासनाने कडक गुन्हे दाखल करून कारवाई करावी आणि आमच्या सगळ्या नुकसानाची भरपाई करून द्यावी ही आपल्या सगळ्यात श्री तुळजाभवानी मंदिराच्या पुजारी श्री अभिषेक भगत यांचं बांधकाम अनधिकृत ठरवून आज सकाळी सात वाजता मोठ्या पोलीस बंदोबस्ताचं विभागाचे अधिकारी ग्रामपंचायतचे अधिकारी येऊन आज अतिक्रमण पाडण्याची कारवाई केलेली आहे खरं दोन दिवसापूर्वीच त्यांचा प्रांताधिकाऱ्यांचा नोटीस आहे मात्र ती नोटीस कुठल्याही प्रकारे भगत कुटुंबियांना देण्यात आलेली नाही कुठल्याही पूर्व शिवाय आज एवढी मोठी कारवाई तिथं झालेली आहे मी या कारवाईचा खरं निषेध करतो कारण की ते जे काही ज्या पद्धतीने ही कारवाई झालेली ही नियमांना धरून झालेली नाही त्याच्यामध्ये मध्ये जे काही क्लॉज होते त्याचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये भंग झालेला आहे आणि एक प्रकारे आता एवढं पाशवी बहुमत या सरकारला आल्या कारणानं आता कायदे पायदळी तुरून नियम पायदळी तुरून आम्ही प्रत्येकाला त्या ठिकाणी आम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने आम्ही करू अशा पद्धतीने राज्यामध्ये सध्या कारभार चालू आहे आणि एखाद्या आमदाराच्या आमचा स्पष्ट आरोप आहे या मतदारसंघाच्या आमदारांच्या सांगण्यावरनं खरं एवढी मोठी यंत्रणा इतक्या तत्परतेने सकाळी सात वाजता हजर होते एवढी तत्परता शासकीय यंत्रणांनी इतर ठिकाणी दाखवली तर सर्वसामान्य माणसाचं या राज्यामध्ये खूप बल होईल आमचे जे मसाचे सरपंच वारले त्या ठिकाणी तरी पोलिसांनी शासनाने एवढी तत्परता दाखवली असती त्यांचाही जीव वाचला असता पण मात्र आता शासकीय अधिकाऱ्यांनी ही फक्त विरोधकांचे त्या ठिकाणी दडपण्याकरता ही सगळी शासकीय यंत्रणा वापरून त्या ठिकाणी काम करते तर या बांधकामाला रहिवास परवानगीचं बांधकाम आणि वाणिज्य वापरते म्हणून पाडण्याचा त्यांचा आरोप आहे पण वाणिज्याची परवानगी देखील त्या ठिकाणी टाकली होती टाऊन प्लॅनिंगनी माझ्या माहितीप्रमाणे त्याला सगळं परवानगी दिली होती आणि प्रांतांच्या सही करता माझ्या माहितीप्रमाणे गेले वर्ष दोन वर्ष पडून आहे कोर्टामध्ये देखील याचिका आहे त्यामध्ये देखील माझ्या माहितीप्रमाणे प्रांताधिकाऱ्यांनी अफिडेव्हिट केलेला आहे की कोर्ट सांगूच तो पण पुढे काय करणार नाही असे सगळे कोर्ट न्यायालय शासकीय नियम बसून कुठली नोटीस देखील न देता जर का अशी बांधकाम पाडत असतील तर राज्यामध्ये सध्या ठिकठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब आणि विरोधक यांची बांधकामं पाडण्याचा सपाटा या राज्य सरकारनं खरंच चालू केलेला आहे की याचा तीव्र त्या ठिकाणी निषेध करतो आणि भविष्यामध्ये खरं एक मोठं आंदोलन उभा करून या सरकारचं हे जे सध्या पाचवी बहुमताच्या जोरावर सर्वसामान्यांना विरोधकांना त्रास देण्याचं हे जे काय चाललंय त्याच्यावर निश्चितपणे मोठं आंदोलन भविष्यामध्ये उभं ही जागा सगळी हा तुमच्या हिशोबाने हा रस्ता रस्ताय आमच्या हिशोबाने हा बरं आमच्या हिशोबाने आमची खाजगी जागा आहे हा कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही तुम्ही हा पदाचा सगळा गैरवापर करू राहिले तुम्ही ग्रामसेवक ग्रामपंचायत तहसीलदार महसूल आणि शिवाजी कडिले याच्या याला याच्या सांगण्यावरून तुम्ही काही गुंड याच्यात अनेक गुंड लोक याच्यात आले त्यांनी जीसीपी हातात घेतले आणि बाळाचा वापर करून आमचं सगळं डिमोनिस केलेलं आहे हा तुमचं तुम्ही आता येणार बर का हे करा सगळं आणि उद्या ना आता तिथं तुम्हाला वाटलं ना आमचं घर आहे देवीचं मंदिर आहे त्याच्यावर तुम्ही फक्की मारा हा तिथं चालवा काय करा तुम्हाला कारण कायदा कोणाला पाळायचं नाही लेआउट कायदा माहित नाही ऑर्डर माहित नाही तुम्ही कोणते अधिकार आहेत तुमचा कोणता कागद दिला तुम्ही आम्हाला कोणती ऑर्डर दाखवली का आम्हाला लेआउट दाखवला का तुम्हाला लेआउटचा अभ्यास आहे का तुम्ही एडीटीपी आहे का टीपी आहे का तुम्ही भूमी का तुम्हाला कुठला अधिकार आहे तुम्हाला काय नॉलेज आहे नकाशाचं नकाशा कोणता करतो हे तरी मला तुम्ही कळून द्या की कशाचे आधार हे सगळं चाललंय याचं कोणतं नॉलेज आहे आपल्याला माझा कमीत कमी आज एक कोटी रुपयाचं नुकसान हे केलेलं आहे आणि मानसिक ताण गेलेला आहे लाईटीचा परवाना केली कशाची परवाना केली आमच्या जनरेटर खुर्च्या आमच्या आमच्या मुळेबल वस्तू सुद्धा तोडल्या फोडल्या तुम्ही सगळं केलं हे सगळं केलं याची जबाबदारी नुकसानाची कोणाची म्हणजे तुम्ही कायद्याचा बगड दाखवून खोटं बेकायदेशीर करून तुम्ही ही गुंडगिरी या ठिकाणी केलेली तुम्ही आमच्या प्रॉपर्टीवर हा शंभर टक्के दरोडा घातलेला आहे तुम्हाला सांगतो ग्रामपंचायत यांच्या आधीपत्य खाली सगळ्या गोष्टी ग्राम हे सगळे जे आहे गुंड आणि ग्राम हे सगळ्यांनी मिळून ही कारवाई आम्हाला राजकीय गोष्ट आमच्या विरुद्ध केली बोला कोण टीपीचे अधिकारी त्याला बोलवा ना हा कोणते अधिकारी कोण आले आम्हाला काय इन्फॉर्मेशन आहे आम्हाला काय माहिती दिली तुम्ही हे सगळं आम्हाला कळून द्या